नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवकाली 3489 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4302 रुपये, सर्वसाधारण दर 4176 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती कळमनुरी आवकाली 60 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती बार्शी टाकळी आवकाली 150 क्विंटल, किमान दर 3650 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 3950 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. राजुरा आवकाली 108 क्विंटल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 3725 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.